नाशिकमध्ये हेमंत गोडसेंचं टेन्शन आणखी वाढलेलं दिसतंय, कारण नाशिक लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि शांतिगिरीमहाराज निवडणूक लढवण्यावर दुसरीकडे ठाम दिसतायत. निवडणुकीमधून माघार घेतली जाणार नाही असं सुद्धा वक्तव्य शांतिगिरीमहाराज यांनी केलंय. तर भाजपचे बंडखोर अनिल जाधव सुद्धा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय.
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मुनगी महाराज व भारत मातेच्या आशीर्वादाने या लोकसभेची निवडणूक जनता जनार्दनाने या ठिकाणी करायची ठरवली आणि त्यानुसार बाबांना त्यांनी रिणात उतरवले आहेत. म्हणून आता कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार न घेता त्या सर्व भक्त बरोबर आणि जनता जनार्दनाने विडा उचलला आहे की यावेळची मी निवडणूक लढायची आणि जिंकायची.
आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, आपण पाहिलं की काही दिवसांपूर्वी शांतिगिरीमहाराजांनी उमेदवारीचा अर्ज दाखल केला होता शिंदेच्या शिवसेनेकडून. आज अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख, आज अर्ज मागे घे-, घेऊ शकतात का शांतिगिरीमहाराज?
श्रद्धा, खरं म्हणजे शांतिगिरीमहाराज यांची प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर एकूणच ते निवडणूक लढवण्यावर ठाम आहे. दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर शिंदेच्या शिवसेनेचे अनेक पदाधिकारी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करताय. भाजपच्या वरिष्ठ पातळीवरनं देखील स्वामी शांतिगिरीमहाराज यांच्या शिष्टमंडळासोबत चर्चा सुरू आहे. मात्र स्वामी शांतिगिरीमहाराज हे निवडणूक लढवण्यावर ठाम आहे, ते आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी कायम ठेवणार आहे. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर महायुतीचं आणि महाविकास आघाडीचं देखील स्वामी शांतिगिरीमहाराज यांच्या उमेदवारीने टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला भाजपचेच बंडखोर अनिल जाधव हे देखील आपली उमेदवारी कायम ठेवण्यावर ठाम आहे. त्यामुळे महायुतीलाच अधिकचा फटका या निमित्तानं बसण्याची शक्यता वर्तवली जाते. श्रद्धा.
हम्म, हम्म. नक्कीच किरण, तुम्ही असंच आमच्या सोबत राहा. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय शांतिगिरीमहाराजांसंदर्भात. शांतिगिरीमहाराज अजूनही निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत आणि नाशिकमध्ये यामुळे हेमंतगोडसेंचं टेन्शन वाढल्याचं पाहायला मिळत आहे.